धन्यवाद भाऊ. यानंतर आपल्या सर्वांचे लाडके सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय jaykumar gore साहेब यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावे.
काय गाडी ओके? आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने येणाऱ्या 5 वर्षासाठी आपल्या बार्शी तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या निमित्तानं या तालुक्याचं भविष्य आपण कुणाच्या हातामध्ये देणार आहे? बार्शीची पंचायत समिती आपण कुणाच्या हातामध्ये देणार आहे हे ठरवणारी ही निवडणूक आणि या निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगानं होत असलेल्या आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले माढा मतदारसंघाचे माजी आमदार राजाभाऊंचे आणि माझे आमचे घनिष्ठ मित्र आणि कर्तृत्वान माजी खासदार सन्माननीय रणजितदादा नाईक निंबाळकर आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण विजयाची हॅट्रिक करणार आहे ते आपल्या मतदारसंघाचे मी माजी म्हणणारच आहे. या मतदारसंघाचे आमदार सर्वसामान्य माणसाचा आमदार, सर्वसामान्य माणसाचा नेता आणि माझे बंधुतुल्य मित्र सन्माननीय राजाभाऊ, आपण बार्शी शहरात ज्या आमच्या बहिणीला 5 वर्षासाठी शहराची सेवा करण्याची संधी दिली ते आमच्या तेजस्वीताई सन्माननीय उपनगराध्यक्ष रोहित पाटील, सभापती विजय गरड, रणवीर राऊत, केशव घोगरे, संतोषजी निंबाळकर, महावीरजी कदम, सिंगमजी थोरात, बाबाजी कट्टे, अनिलजी पाटील, भाऊसाहेब अंदरकर, अविनाशजी गायकवाड, गौरव माने, प्रमोदजी वाघमोडे, मदनजी दराडे, बबन गर्जे, विजय माने. मी आपलं वाचून दिलेलं नाव, लिहून दिलेलं नाव असेल त्याच्यापेक्षा खूप जुने, जाणते आणि महत्वाचे लोक स्टेजवर आहेत. आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता मला 4:30 टेकअप करायचं. आज थोडा उशीर झाला, आपल्या सगळ्यांशी खूप बोलायचं होतं, पण आपल्या सगळ्यांची मी क्षमा मागतो. आपण सगळे बार्शी तालुक्यात आलेले सगळे बांधव, आमच्या बहिणी, या निवडणुकीचे सगळे उमेदवार आणि आपण सगळे पत्रकार बांधव, एकदा आपण सगळ्यांनी हात वरती करा, जोरदार टाळी वाजवा. ही टाळी कशासाठी? ही टाळी मार्केट कमिटीसाठी. पुन्हा एकदा करा. ही टाळी बार्शीच्या नगरपालिकेसाठी. ऍडव्हान्स टाळी वाजवायची का? आणि ही टाळी जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी. मी आपलं मनापासून अभिनंदन, मनापासून कौतुक करणार आहे. आणि तुम्हाला मी विनंती केली होती की मार्केट कमिटीमध्ये सत्ता द्या, नगरपालिकेमध्ये सत्ता द्या, तुम्ही सांगाल ते करू, तुम्ही सांगाल ते करू. आणि मी लोकांना विचारलं होतं की सांगा, आमचे विरोधक निवडून आले तर हे कुठून करणार आहेत? आमच्या लोकांना खरं पटलं की ह्या विरोधकांच्याकडं करण्यासारखं काही नाही, अशा बिनपाण्याच्या विहिरीत उडी मारायची नाही. राजा भाऊनं भरभरून कॅनलचं पाणी आणलंय, त्या पाण्यात जायचं, हा विषय आमच्या लोकांनी घेतला. म्हणून आमच्या सगळ्या लोकांनी मनापासून आशीर्वाद राजा भाऊ आणि त्यांच्या सगळ्या उमेदवारांना दिले. मी मनापासून आपलं कौतुक करतो. वास्तविक पाहता आपल्या सगळ्यांचं कौतुक करण्यासाठी मार्केट कमिटीची निवडणूक लागली. राजाभाऊ माझ्याकडून सीएम साहेबांनी सगळी माहिती घेतली. बार्शी नगरपालिकेची निवडणूक लागली. निवडणुकीच्या अगोदर मी साहेबांना सगळी वस्तुस्थिती सांगितली. बार्शीची नगरपालिका खूप मोठ्या फरकानं निवडून येईल असे सांगितलं. मला बार्शीच्या बद्दल सीएम साहेबांनी 2-3 प्रश्न विचारले होते, इथं सांगत नाही.
पण जे खरंच जमेल का? म्हणलं साहेब खरंच जमेल. मला पुन्हा विचारलं, ते नक्की जमेल का? म्हणलं साहेब नक्की जमेल. आणि जेव्हा जमलं तेव्हा साहेबांनी भरभरून कौतुक राजाभाऊचं आणि बार्शीकरांचं केलं. आणि मला साहेबांनी सांगितलं, मला नगरपालिकेला जाता आलं नाही, राजाभाऊ माझा लढवय्या सहकारी आहे. आणि जे राजाभाऊंनी केलं ते आयुष्यात खूप कमी लोक माझ्यासाठी करतात, एवढं मोठं राजाभाऊंनी त्याग माझ्यासाठी केला आहे, एवढा सगळा भोग राजाभाऊंनी माझ्यासाठी भोगला आहे. त्या राजाभाऊच्या निवडणुकीला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला येणार आहे, पण मी बार्शीकरांचं आभार मानायला येणार आहे. अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मांडली. दुर्दैवानं मुख्यमंत्री महोदयांना येता आलं नाही आणि मला त्यांनी निरोप दिलाय, जय तुझा माझ्या वतीनं बार्शीकरांना सांग, नगरपालिकेची मार्केट कमिटीची उदाहरणी आहे, आता जिल्हा परिषदेची आणि एक उदाहरणी करा आणि ही सगळी उदाहरणी परत करायला निवडणूक झाल्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याकडे येणार आहेत, हे सांगण्यासाठी मी तुम्हाला. राजाभाऊ, आपली एवढी मोठी धडकी घेतली समोरच्यानी, एवढी धडकी घेतली, तुम्हाला माहिती आहे जंगलामध्ये जेव्हा अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होतो, जंगलामध्ये जेव्हा अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होतो तेव्हा लांडगे कळपानं फिरायला लागतात. जेव्हा अस्तित्व संपतंय असं वाटतं, अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होतो, तेव्हा लांडगे कळपानं फिरायला लागतात की आपण एकत्र फिरायला लागल्यावर तरी वाघाच्या तावडीतनं वाचू असं लांडग्यांना वाटतं, पण ते समाधान तात्पुरतं असतं, ते समाधान तात्पुरतं असतं. राजाभाऊचा दसका आमच्या वर्गाचा एवढा मोठा दसका सगळ्या युती एकत्र झाली, सगळे लोक एकत्र आली. पण तुम्हाला एक सांगतो, आपण सुद्धा दवाखान्यात जातो, तुम्हाला रक्त भरायचंय तर ते रक्त तुमच्या ब्लड ग्रुपचंच मागितलं जातं. वेगवेगळ्या ब्लड ग्रुपचं रक्त तुमच्या बॉडीमध्ये जेव्हा वेगळ्या ब्लड ग्रुपचं रक्त भरलं जातं तेव्हा पेशंट काय होतं?
पेशंट, त्यामुळं आता इथलं पेशंट तुम्ही काळजी करू नका. मी तुम्हाला हे सांगण्यासाठी आलो की आता मागची नगरपालिकेची निवडणूक होती, राजाभाऊ मला मुख्यमंत्र्यांच्याकडे मागायचं होतं. नगरपालिकेला राजाभाऊच्या पैशाने आम्ही दोघांनी सीएम साहेबांच्याकडे मागितलं असतं. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी माझ्यासारखा सामान्य घरातला एक पोरगा राज्याच्या ग्रामविकास खात्याचा मंत्री केला आहे. आणि आता मी ग्रामविकास खात्याचा मंत्री असताना जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत, तर भविष्यात ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. या तिन्ही संस्था माझ्या खात्याच्या अंतर्गत येतात. या तिन्हीच्या तिन्ही संस्था माझ्या खात्याच्या अंतर्गत येतात. आणि या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीतनं जे जे काम होतं, जो जो निधी या तिन्हीच्या तिन्ही संस्थांना येतो, तो सगळाच्या सगळा निधी ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून येतो. लक्षात ठेवा, ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून. मग माझ्या खात्याअंतर्गत या भागातील सगळी कामं, एकही काम पण एकही काम असं गावाखेड्यातलं नाही. मुख्य सडक योजना ग्रामविकास, प्रधानमंत्री ग्रामविकास, 354 रस्ता ग्रामविकास, 50-54 रस्ता ग्रामविकास, पूल बांधायचे ग्रामविकास, गावात आंतर रस्ता करायचा आहे ग्रामविकास, गावात गटर करायचंय ग्रामविकास, गावात ग्रामपंचायत कार्यालय बांधायचंय ग्रामविकास, गावात मंदिर बांधायचंय ग्रामविकास, गावात स्मशानभूमी बांधायचे ग्रामविकास, स्मशानभूमीचा कट्टा बांधायचा आहे ग्रामविकास. गावामध्ये जे जे काम आहे, जे जे काम आहे ते प्रत्येक काम ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून मंजूर होतं. आणि मग सांगा सोपल साहेब, तुम्ही कुठल्या ग्रामविकासकडे जाणार आहे? आणि जरी आला तर मी देणार आहे. ती वेळ येऊ देऊ नका. माझं म्हणणं ती वेळ येऊ देऊ नका. ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून जे जे काम राजा भाऊ आपण सांगाल, जो जो विषय राजा भाऊ आपण सांगाल, मी मागे सांगितलं होतं, पण आज तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवा. बार्शी पुरता तरी ग्राम विकास खात्याचा मंत्री राजाभाऊ ध्यानात ठेवा. राजाभाऊ जे सांगेल ते सगळंच्या सगळं या भागामध्ये देण्याची भूमिका आपण घेऊ. काय केलं नाही राजाभाऊने? आज बार्शी उपसा सिंचन योजनेचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. उर्वरित कामासाठी 300 कोटी रुपये अजून लागत आहेत. राजाभाऊ चिंता करू नका. मुख्यमंत्री महोदयांना मी सभा झाल्या झाल्या बोललोय, साहेब मी तिथे जाऊन शब्द देऊन आलोय, म्हणजे चिंता करू नको, राजाभाऊसाठी माझं स्पेशल पॅकेज कायमचं राहील. इथे अडचण येणार नाही. त्यामुळे गावात खेड्यामध्ये मगाशी राजाभाऊने बोलता बोलता सांगितलं, अरे अशा तळमळीचा नेता मिळणं हे नशीब असतं आपलं. पराभव झाला, त्यातून वेळ गेला, निघाला बाहेर, पण राजाभाऊंचा भावनिक आहे. लोकांच्यासाठी स्वतःसाठी जेवढा भावनिक आहे त्याच्यापेक्षा अधिक तो कार्यकर्त्यांच्यासाठी भावनिक आहे. एखाद्या कार्यकर्त्याचं दुःख त्या माणसाला सहन होत नाही, त्याच्या मदतीला ताकदीने धावून जाण्याची सातत्याने काम करतो. निवडणुकीत पराभव झाला, त्यातून बाहेर पडला आणि वाघासारखा पुन्हा बाहेर निघाला. जिथं दिसत तिथं सुपडा साफ व्हायला लागला. त्या धुरंधरमध्ये एक डायलॉग आहे ना, घायल हूँ इसीलिए घातक हूँ. जखमी आहे म्हणून सगळ्यात धोकादायक आहे. त्यामुळे राजा भाऊने आता भूमिका घेऊन काम करायचं आहे. राजा भाऊ आता बोलता बोलता त्याच्या भावना बघा काय सगळं होतंय, पण माझ्या गावातल्या लोकांना चांगले उपचार मिळाले पाहिजे. लूटमार होते, अडचण होते, या लोकांची अडचण सोडवण्यासाठी राजा भाऊने सांगितलं की मला बार्शीमध्ये एक मोठं हॉस्पिटल बांधायचे, जिथं मी माझ्या लोकांचे उपचार करू शकतो, जिथं मी माझ्या लोकांना न्याय देऊ शकतो, अशा पद्धतीचं हॉस्पिटल बांधण्याचा निर्णय राजाभाऊने घेतला. असा तळमळीचा नेता खूप नशिबाने मिळतो, ध्यानात ठेवा. त्याचा आयुष्यभर भावनेवर, आयुष्यभर लोकांना हसलं करून आयुष्यभर प्रेम घेतलं, काय विषय मला माहिती नाही, व्यवस्थित बोला.
राजकारण झालं, विकास आहे. 4 कोटी रुपयाची काम केली, वेदना तर होतील ना, वाईट तर वाटेल ना, पण तरी सुद्धा सगळ्या वेदना पाठीवर टाकून हा गडी सगळ्या जखमा घेऊन मैदानात आला. आता ही लढाई राजाभाऊची नाही आहे, नगरपालिकेची लढाई राजाभाऊची नव्हती. राजाभाऊनी सांगितलं, मी हरलो तरी माझा कार्यकर्ता हरला नाही पाहिजे, माझा कार्यकर्ता जिंकला पाहिजे. ही भूमिका घेऊन राजाभाऊनी कामाला सुरुवात केली. नगरपालिका असेल, मार्केट कमिटी असेल, आता सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. आमचा मंडलाध्यक्ष इथं माझ्या कानात सांगितलं, भाऊ असा नेता होणे नाही. ज्या नेत्यानं त्याच्याकडे काय आहे बघितलं नाही, पैसे आहे का नाही, निवडणूक लढाई काय आहे का नाही, सामान्यातल्या सामान्य निष्ठावान कार्यकर्त्याला उमेदवार म्हणून जिल्हा परिषद पंचायत समितीला उभं केलं आणि अशा कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका घेतली. राजाभाऊ अशा चांगल्या विचाराच्या पाठीशी परमेश्वर उभा राहतो आणि तो परमेश्वर आपल्या पाठीशी उभा राहील. अशा चांगल्या विचाराच्या पाठीशी देवाभाऊ उभा राहतो, तो देवाभाऊ आपल्या पाठीशी उभा आहे. आणि मी ग्राम विकास खात्याचा मंत्री, तुमचा भाऊ, मी आता आपल्याला सांगतो, या गावखेड्यामध्ये सगळं जे लागेल ते दुसरी कुठं जायची गरज असते. आणि अगदी उरलं सुरलं काम करायचं असतं ते कुठलं DPDC ते कोण करतं? पालकमंत्री. ते कोण आहे? राजाभाऊ दुसऱ्या दुकानात जायचंच नाही. एका दुकानात, एकाच हॉस्पिटल सर्व रोग उपचार केंद्र. आपल्याकडे काही अडचण नाही, सगळं आपल्याकडे. सांगितलं ना, आता दुसरीकडे जायची गरज नाही. आणि देवाभाऊ असल्यावर सगळं आपोआप येते, काळजी करू नका. आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांना मी सांगतो आणि हा शब्द मी या निमित्तानं आपल्याला देण्यासाठी आलोय. अरे राजाभाऊनं आपल्यावर प्रेम केलं, तुम्ही राजाभाऊवर प्रेम करता आणि आता चार पराभवाचा जखमा आहे त्या उगवायच्या असतील, आपल्या राजाभाऊला पुन्हा उभारी द्यायची असेल, या तालुक्याच्या विकास कामाला पुन्हा उभारी द्यायची असेल, फक्त राजाभाऊ उभारी घेतली म्हणजे या तालुक्याच्या विकास कामाला उभारी घेतली लक्षात ठेवा. गोरगरिबांच्या प्रश्नांना उभारी घेतली लक्षात ठेवा. राजाभाऊ रात्रंदिवस लोकांसाठी मेहनत करतो, रडतो, झगडतो आणि तो राजाभाऊ पुन्हा एकदा उभा राहण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा झेंडा सोलापूर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये राजाभाऊ पहिल्यांदा सोलापूर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये सोलापूर जिल्हा परिषदेवर आता भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकेल. हे सांगण्यासाठी कुठल्याही कुरमुल्या ज्योतिषाची गरज लागणार नाही, पण हे होईल. पण हे होत असताना माझ्या राजाभाऊची मान सोलापूरच्या जिल्हा परिषदेत ताठ राहिली पाहिजे, राजकीय मान ताठ राहिली पाहिजे. याच्यासाठी जबाबदारी कुणाची आहे? कुणाची आहे?
घेतली. आता तुम्ही जबाबदारी घ्या. तुम्ही राजा भाऊच्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीशी ताकदीने उभं राहा आणि 6च्या 6 उमेदवार आणि 12च्या 12 पंचायत समिती सदस्य आपण ताकदीनं निवडून द्या. बाकीचं सगळे चिंता तुम्ही आमच्यावर सोडा. हा तुमचा भाऊ, हा तुमचा भाऊ इथं राजा भाऊ आपल्या सगळ्यांना शब्द देतो. सगळ्यांनी एकदा हात वर करा बघू. ताकदीनं लढायचं नक्की. आपलं इथलं नाव, देवाचं नाव काय इथलं? भगवंताला तीर्थक्षेत्राचा दर्जा देणार आहे, पण ज्यांनी ज्यांनी हात वर केला त्या त्या माणसाला भगवंतरायाची शपथ आहे. आता थांबायचं, आता जिंकायचं आणि आता जिंकण्यासाठी तुम्ही लढा, पण तुमच्या सोबत प्रत्येकाने 10-10 मताची बेरीज करा. निवडणूक लाभ जिंकणं अवघड नाही, ते तुम्ही हातात घेऊन करा. एवढंच सांगण्यासाठी मी इथं आलोय. मला खात्री आहे आपण सगळेजण ताकदीनं उभं राहाल आणि राजाभाऊचं मान ताट कराल. भारतीय जनता पक्षाला ताकद द्याल, बळ द्याल आणि इतिहासामध्ये पहिल्यांदा बार्शीची पंचायत समिती भारतीय जनता पक्षाच्या झेंड्यावर आपण जिंकून आणाल अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्याला जाताना एक शब्द देऊन जातो, चिंता करायची नाही, आता लढायचं आहे. पण लढत असताना या तालुक्याच्या प्रत्येक प्रश्नाच्या संदर्भातली भूमिका घेऊन अख्खं ग्रामविकास खातं, अख्खं सरकार आपल्या पाठीशी ताकदीनं उभं राहील हा शब्द या निमित्तानं देतो. 7 तारखेला कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबायचं आहे, बरोबर? 7 तारखेला कमळ चिन्हाची काळजी तुम्ही घ्या. आमचे देवाभाऊ सातत्याने सांगतात, 7 तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या, पुढचे 5 वर्ष तुमची काळजी आम्ही घेतो.